तर उद्धव ठाकरेंनी आत्मपरीक्षण करावं. उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राचा अपमान केला आहे, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी ठाकरेंना सुनावलंय. Uddhav Thackeray यांनी मराठी भाषा दिनानिमित्त भाषण केलं होतं आणि यावर फडणवीसांनी टीका केली आहे.
मी केलं ना, आता सुद्धा मला गंगेचा गंगेचं पाणी दिलं आहे, गंग काय ते नमो मी गंगा वगैरे आहे, सगळ्या गंगेबद्दल मान आहे, सन्मान आहे, सगळं आहे. पण मी जाऊन नुसतं गंगेमध्ये स्नान करून आलो, इकडे पन्नास खोके घेतले आणि तिकडे डुबकी मारून आलो, उपयोग काय त्याचा? इकडे घ्यायचं, इकडे गद्दारी करायची, महाराष्ट्राची गद्दारी करायची, पन्नास खोके घ्यायचे आणि तिकडे जाऊन डुबकी मारून आला म्हणजे कोणाचं पाप नाही धुतलं जात. गद्दारीचा शिक्का तसाच राहणार आहे, किती डुबक्या मारा. तर चांगलं नागरिक म्हणून जगाला शिकवणारी ही आपली आई आणि त्या आईची भाषा ही आपली मातृभाषा, म्हणून तिचा आम्हाला अभिमान आहे.
Uddhav Thackeray हे अशा गोष्टी बोलत असतात. रोज जर त्याला उत्तर द्यायला लागलो तर एवढा वेळ थोडी माझ्याकडे आहे. पहिल्यांदा उद्धव ठाकरेंनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे की समजा तेच जर खरे होते आणि हे जर गद्दार होते तर काय महाराष्ट्रातल्या जनतेने गद्दारांना वोट केलाय? हा तर महाराष्ट्रातल्या जनतेचा अपमान आहे. महाराष्ट्रातल्या जनतेने ज्यांना निवडून दिलं आणि शिवसेना म्हणून ज्यांच्यावर शिक्कामोर्तब केला त्याला तुम्ही गद्दार म्हणताय. मला वाटतं तुम्ही आरसा बघितला पाहिजे असं माझं मत आहे.